ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
रेणूताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रेणूताईंचा विजय असो. रेणूताईंचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा रेणूताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रेणूताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रेणूताईंचा विजय असो. रेणूताई. I thought there are going to be five teams. येऊन येऊन येणार कोण? रेणूताईंचा विजय असो. रेणूताईंचा विजय असो.
नाहीये, तर चेतन सोळंकी आणि नगराध्यक्षांचं एकच मशीन असेल आणि रेणूचं नाव इथे वरती येऊन इथे येईल 3 नंबरला, तर तिचं एक वेगळं मशीन असणार आहे. म्हणजे एका मशीनवर हा
महिलांची वेगळीच मशीन केली ह्यावेळेस.
अच्छा, महिलांची वेगळी.
हो हो,
महिलांची वेगळी मशीन केली आणि नगराध्यक्ष आणि 3 हो तर ते केलं.
हे कालपर्यंत नगरपालिकेमध्ये असं आलं होतं म्हणून सगळ्यांनी असे बनवून घेतले मशीन.
असं आलं होतं, पण त्यांनी हा बसून घेतलं.
आता हे सगळ्यांना सांगायला पाहिजे.
पण हो, आता ह्यांना सगळ्यांना मी स्कूलमध्ये मॅमला देऊन आले.
ते थोडा इथं स्टिकर आपण चेंज करू, स्टिकर इथे दाखवलेलं.
फक्त महिलांच्या इथं नगराध्यक्ष नाही, फक्त महिला.
आद्या
हा, महिलांच्या ह्याच्यावर फक्त 3 महिला आणि 1 नोटा, 4च फक्त, बाकी काही नाही.
नगराध्यक्ष इकडेच जेंट्स मध्ये.
नगराध्यक्ष आणि चेतन सोळंकी फक्त ते आहेत एका मशीनवर आहे.
जास्त खाली झाले, तू आवडली तिला.
नंबर एकच असेल ना?
नंबर चेंज नाहीये, पण मशीन ह्याचं नगराध्यक्ष आणि 3 अ च 1 आहे आणि 3 ब, म्हणजे हे जे आहे 3 ब आपलं ते एका मशीनवर.
8 नंबरला आहे ना नगर? महिलांचं वेगळं मशीन.
3 कमळ, चेतन सोळंकी 3 नंबर, रेणू येळगावकर 3 नंबर.
समजा लोकांना असं तुम्हाला वाटलं की क्राऊड असं काही समजण्यासारखं नाहीये, तर त्यांना फक्त सांगा 3 कमळ झाल्याशिवाय तुमचं मतदान कंप्लीट होत नाही. म्हणजे आपलं शिवेंद्र बाबांचा जो पॅनल म्हटलं म्हणजे दोन्ही मनोमिलनचा जो पॅनल आहे, म्हणजे महाराज साहेब ह्यावेळेस पर्सनली ताकदीने आपल्या भारतीय जनता पार्टीचे 50 उमेदवार उभे केलेले आहेत. त्याच्यामुळे कुठेही 3 कमळ दिले तर तो पॅनल टू पॅनल मतदान आणि कंप्लीट मतदान होईल. तर तुम्ही सांगतानाच असं सांगा की अगदी तुम्हाला काही समजलं नाही की कॅन्डिडेट कोण आहे, फोटो समजत नाहीये, नाव वाचता येत नाहीये, तर 3 वेळा तुम्ही दोन्ही मशीनला बघून कमळ दाबा, म्हणजे तुमचा एक पूर्ण वोट कंप्लीट होतो. आले समजा उद्या सकाळी नवीन मिळालं तर ठीक, नाही समजा हेच घेऊन गेलं तरी सांगा की जिथे 3 कमळ तुम्हाला कंप्लीट करायचे आहे.
नाही, स्टिकर्स बनवायला सांगितलं आहे, आणून दे, पहिलाच आहे.
त्याचा एक व्हिडिओ किंवा एक
हा
हो हो,
क्लिप बनवली आणि सगळीकडे शेअर करायची.
हा नमस्ते, रेणू बोलते.
हे ते दाबा, तसं एक हे बनवून घ्यायचं, म्हणजे सगळ्यांना share करायचं.
व्हिडिओ बनवून घेऊ. Yes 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 yes.
नमस्कार, मी कविता कचरे. आज आमची या ठिकाणी 3 नंबर प्रभागाची उमेदवार रेणूताई येळगावकर, माझी प्रदेशची उपाध्यक्ष, माझी सहकारी, खरोखर एक रणरागिणी रूप, रणरागिणी जिच्यामध्ये संचारते अशी सेवाभावी वृत्तीची रेणूताई, खरोखर ती समाजामध्ये सेवा करण्यासाठी तिनं या ठिकाणी उमेदवारी घेतलेली आहे. माझी सातारामधील या प्रभागातील सर्व माता भगिनींना तसेच बांधवांना विनंती आहे की तिने कोविड काळामध्ये जे केलेलं काम आहे, तिने जी काही आतापर्यंत केलेली समाजसेवा आहे त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी प्रत्येकानं माझी एक विनंती राहील की तिला एक वोट कमळाच्या बटनासमोरचा 3 नंबरचा बटन दाबून तिला एक वोट, आणि त्याशिवाय आपल्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मोहिते दादा आहेत त्यांना एक वोट, याशिवाय चेतन दादा सोळंकी त्यांना देखील एक वोट, अशी 3 कमळाची बटणं दाबायची आहेत. आणि मला खात्री आहे या विभागामध्ये रेणूताईंनी जी सेवा केलेली आहे ती सेवा त्या ठिकाणी बटन दाबून लोक तिला Thanks म्हणतील आणि तिला प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी निवडून देतील असा मला विश्वास आहे, कारण मी काम करत असताना पाहिलेलं आहे तिच्यामध्ये जिद्द, चिकाटी, प्रामाणिकपणा निश्चितच आहे आणि तिचं फळ हे निश्चितच या नगरपालिकेच्या निवडणुकीत.
नमस्कार, मी सौ मनीषा जयंत पांडे. मी रेणूबद्दल बोलायचं म्हणजे आपल्या लहान बहिणीबद्दल काय सांगणार अशी गोष्ट आहे. खरं सगळेजण तिचं कौतुक करतात, तिच्या शिक्षणाबद्दल, तिच्या कामाबद्दल बोलतात, पण मी एक गोष्ट खूप प्रकर्षाने इतके दिवस तिच्यासोबत काम करते, ती मला जाणवते, ती ही आहे. खूप महान सगळं जरी असलं तरी सगळ्यांमध्ये एवढ्या महान याच्यामध्ये एक सर्वसाधारण स्त्रीचं मन जाणणारी व्यक्ती ती आहे. ती माझी लहान बहीण आहे, हे तिचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. कधीही आमदाराची सून किंवा मी खूप काहीतरी ग्रेट आहे असं तिने कधीच दाखवलं नाही, हे तिचं कौतुक करण्यासारखं आहे. म्हणून मला असं वाटतं की आपण ज्या सगळ्या महिला आहोत, ज्यांना खरंच असं व्यक्तिमत्व हवं असतं, त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी खूप महान, खूप ग्रेट लोक असतात, ते कामं पण करत असतात, पण त्यांच्यापर्यंत बोलण्यासाठी, त्यांच्यापर्यंत जाण्याचं धाडस लोकांचं होत नाही. मला असं वाटतं तिच्यामधला गुण जर सांगायचा असेल आणि कौतुक करायचं असेल तर कुठलाही सर्वसाधारण माणूस तिच्यापर्यंत पोहोचू शकतो, हे कौतुक आहे. आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी तिला निवडून दिलं पाहिजे, कारण की आज मला तिथे जाऊन काही सांगता येणार नाही, पण माझ्या वतीनं ती सांगेल याची मला खात्री आहे. म्हणून आपण सगळ्या मैत्रिणींनी, बहिणींनी, आया मावशांनी माझ्या तिला निवडून द्यावं अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.
जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शिवराय. मी सामाजिक कार्यकर्त्या सुवर्णाताई पाटील. रेणूचं सांगायचं म्हणजे की ती तळागाळातली एक मुलगी मीही मानते. मला आमदाराची सून किंवा काही काही तिच्याबद्दल माहीत नव्हतं, पण ज्या वेळेला माझ्यावर एक वेळ आली होती आणि मी पहिल्यांदाच माझा एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता, त्यावेळेला रेणू ही माझ्या बरोबर असणारी एक पहिली होती आणि तिनं माझ्या प्रत्येक सुखदुःखात ती माझ्या पाठीशी तर खंबीर आहे, पण माझ्यासारख्या कितीतरी सर्व महिला आहेत त्यांच्या प्रत्येकांच्या पाठीमागं खंबीर उभी असते आणि ती तळागाळातल्या सगळ्या महिलांच्यासाठी काम करत असते. म्हणून माझी एक इच्छा आहे, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब व श्रीमंत उदयनराजे भोसले महाराज साहेब दोघांनी जो आशीर्वाद त्यांच्यावर दिलेला आहे आणि त्यांना तिकीट मिळालेलं आहे, हेच आपण लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही सुद्धा अपक्ष म्हणून मी अर्ज भरला होता, पण भाजप पक्षाकडून आज प्रत्येक महिलेची म्हणजे पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना असू दे किंवा बऱ्याच योजना आहेत त्या मिळालेल्या आहेत. आणि एक पाऊल जे अपक्ष उमेदवार असतील त्यांनी म्हणजे दोन्ही राज्यांनी मिळूनच जर तिकीट दिलेलं असेल, भाजप पक्षाचं मिळालं असेल, तर अपक्षांना माझी एक विनंतीच आहे की तुम्ही एक पाऊल मागं घेऊन पक्षाच्या उमेदवारांना सपोर्ट करावा आणि मदत करावी, ही माझी एक कळकळीची विनंती आहे. आणि रेणुताईला व सोळंकी दादांना आणि जो नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमोलदादा मोहिते आहेत त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं, हीच माझी सर्वांना विनंती आहे. दररोज कुणाचंही मटण खावा, पण बटन मात्र कमळाचं दाबा.
मी सौ नयना मिलिंद कांबळे, मी एक सामाजिक सेविका आहे आणि मला रेसिपीची खूप आवड आहे. मी परीक्षक म्हणून काम करते रेसिपीचं आणि रेणू माझी खास मैत्रीण आहे. एक 10 वर्षाच्या आम्ही मैत्रीच खूप छान प्रकारे तिचं सगळं काम आहे ते ग्राउंड लेवलला आहे आणि त्याची कामाची पोच पावती ते तुम्ही आज सगळे इथं आहात. आणि मी तिच्याबरोबर पहिल्या दिवसापासून आहे आणि कायमस्वरूपी राहील.
Thank you, thank you.
अजून काय?
नमस्कार, मी सौ सुचरिता कंडारकर. रेणुताईंबरोबर जास्त सहवास प्रभाग नंबर 3 मधून त्या उभ्या राहिलेल्या आहेत. माझा सहवास जास्त कधी आला जेव्हा लोकसभा आणि विधानसभा किल्ल्यावरती, अजिंक्यतारा किल्ल्यावरती जो एक कार्यक्रम ठेवलेला होता, ताईंनी अत्यंत सुंदर प्रमाणे तो कार्यक्रम घेतलेला होता. त्यानंतर आमदारांची सून म्हणून कधीही कुठल्याही पद्धतीचं त्यांना गर्व नाही. आमच्यासारख्या नवख्या जरी असल्या तरी त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या सामावून घेतात. आजच्या उच्च शिक्षित ज्या थांबलेल्या आहेत ह्या प्रभागामधून त्यांना जास्तीत जास्त प्रमाणात मतदान देऊन निवडून आणावे. तशाच पद्धतीनं चेतनदादा सोळंकी यांना पण निवडून आणावे आणि नगराध्यक्ष पदासाठी अमोल मोहिते थांबलेले आहेत त्यांनाही निवडून आणावे. आणि निवडणुकीचं जेव्हा आपण कमळ मत दाबता, कमळाचं बटन दाबता, त्यावेळेस सर्वांनी हा विचार केला पाहिजे की जर नगरपालिकेमध्ये हा आपला सदस्य आला तरच राज्य सरकारकडून जो काय आपल्याला निधी मिळणार आहे, आपल्याला प्रभागाचा आपल्याला जर विकास करायचा असेल, तो निधी आपल्यापर्यंत यायचा असेल तर नगरसेवक हा आपलाच असला पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त मतदान करून सर्वांनी निवडून द्यावे अशी विनंती.
उमेदवारीचं सुरू झालं, मला वाटतं एवढे ताकदीच्या महिला आणि पुरुष म्हणजे सगळेच लोक एवढं काम करतात पक्षात, तसे 450 उमेदवार आमचे सगळे होते. म्हणजे ह्यातली एकही कमी नाही आहे. खरं ते माझं कौतुक करतात, हा त्यांचा मोठेपण आहे. ह्या प्रत्येकीचं काम खूप मोठं आहे, ज्यांच्याकडून आम्हाला खूप शिकायला मिळतं. म्हणजे कविता ताई आज फलटण पाटणवरून येतात, मनीषा ताईंचं तुम्ही बघितलं तर घराघरात अश्विनी ताई, सुवर्णा ताई, म्हणजे वैष्णवी, म्हणजे सगळ्यांचे तिकीट्स होतेच तिथे. पण जे काय आता पक्षाने विचार केला, दोन्ही महाराजांनी काही त्यांचे असतील ह्या गोष्टी, त्याच्यामुळे आम्हाला 50 लोकांना, पण आम्ही प्रत्येक 50 जण जो आहे तो ह्या सगळ्यांना रिप्रेझेंट करतो. आणि स्पेशली मी, कारण की मी ज्यांनी ज्यांनी ज्यांच्यावर मी काम केलंय, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम केलंय, ह्या सगळ्या मैत्रिणी ज्या जवळून ओळखतो, आम्ही एकमेकींना नेहमीच सपोर्ट करतो. आणि नेहमीच आम्ही म्हणत असतो, बऱ्याच प्रोग्राम्समध्ये आम्ही सगळे चीफ गेस्ट म्हणून जातो किंवा काय, की महिलांनी जर महिलांना सपोर्ट केलं तर मला नाही वाटत की कुठलीही महिला आज इतकं जे आज म्हणजे मी गेले 15 दिवस खूप स्ट्रेस्ड आउट होते. काही कारणं आहेत, बऱ्याच लोकांना माहिती आहे की महिला नेतृत्व बऱ्याच लोकांना नको असतो, म्हणजे एवढं दहशतीचं वातावरण होतं आणि त्या ताकदीने मी उभी राहिले. आणि म्हणजे आमच्या रिक्षा बंद पाडत होते, ऑपोजिशनचं एक वेगळ्या लेवलचं राजकारण गेलं होतं की त्यात छत्रपती वेदांतिका राजे भोसले, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले त्यांनी एवढ्या ताकदीने मला सपोर्ट केलाय की जे मी कधी माझ्या आयुष्यात विसरूच शकत नाही. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की वेदांतिका मॅमनी मला म्हटले कुठून महिला येत नाही, काय पाहिजे तुला सांग. आणि तुमच्यासारखे सगळे एवढ्या ह्या त्यांच्या टीचर्स जे आहेत, म्हणजे आज त्यांचा शब्द म्हणजे मुलांना त्या झिरो पासून सगळं शिकवतात. आपल्याला माहिती आहे एखाद्या टीचरचं एखाद्याच्या आयुष्यात काय हे असतं, आणि असे लोक माझा जर प्रचार करत असतील म्हणजे त्यासाठी मला असं वाटतं मी आज जिंकली ऑलरेडी. म्हणजे एवढा मला जो आनंद आणि पॉझिटिव्हिटी आज मिळाली आहे ते कदाचित हे मी थोडंसं मिस करत होते. आणि कविता ताईंनी जसं सांगितलं की the whole universe is coming together to make me successful in this, because I have definitely genuinely worked for the society, whatever little bit I can do from my side. So असंच आपण सगळेजण एकत्र येऊन पुढे काम करूयात और एक पार्टी तो बनती है.
नारी शक्तीचा.
रेणू मागे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रेणूताईंचा भारतीय जनता पार्टीचा बाबा राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उदयन राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येऊन येऊन येणार कोण?
रेणूशिवाय आहे कोण?
येऊन येऊन येणार कोण?
रेणूशिवाय आहे कोण?
इकडून आला, तिकडून आला, आलं रे आलं, आलं रे आलं, सगळीकडे फुललंय.
फुललंय.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा आलं रे आलं.
विजय असो. भवानी
जय शिवाजी, जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
आलं रेणूताईंचा
विजय असो.
रेणुताईंचा विजय असो. शिवेंद्र बाबा महाराज साहेबांचा विजय असो. उदयनराजे महाराज साहेबांचा विजय असो. रेणुताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रेणुताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. इकडून आलं आलं रे आलं.
दोनों महाराज की तरफ से उदयन राजे और शिवेंद्र राजे भोसले और भारतीय जनता पार्टी से आपके वार्ड की महिला अधिकृत महिला उम्मीदवार मैं हूँ, मिसेस रेणु येळगावकर. तो कमल के चिन्ह पे मतदान कीजिए. वैसे हमारी काफ़ी बैठक हुई, लेकिन मेरी आप लोगों की मुलाकात नहीं हुई है. 12-15 साल से हम यहाँ पे काम कर रहे हैं, लेकिन आपका वार्ड पहली बार नगर पालिका में अब अपना एक वार्ड हुआ है, तो अच्छा काम करने की उम्मीद रख रहे हैं. आप लोग ताकत दीजिए. यहाँ का जो कब्रिस्तान का विषय है, उस दिन हमने यहाँ पे मीटिंग ली, तो वो आगे बढ़ रहा है, अभी होगा धीरे धीरे. आपके घर के लोगों को पता होगा, जो जो बड़े लोग थे. आपका एज कितना है? हाँ? एज कितना है?
वय किती आहे तुमचं?
वय किती? 60. अच्छा, हा, ते पण आता चांगल्या चांगल्या पदांवर महिला खूप मोठ्या मोठ्या पदांवर काम करतात. ह्या काही ना काही योजनांमध्ये तुम्हाला फीड पण बाहेर लाडकी बहीण योजना मिळती है ना? हाँ, तो ये पक्ष के तरफ से मिल रही है आपको. अगर कोई गलत कुछ इन्फॉर्मेशन दे रहा है, क्योंकि राज्य में और केंद्र में और सातारा में भी कमल की सरकार है, तो वो आपको बिना किसी जात भेद के आपको हर चीज फैसिलिटी सेम दे रहे हैं, तो आपका भी काम बनता है कि हमको ताकत दीजिए. और महिला है तो आप अब मेरे पास हक से आ सकते हैं.
पण हमारा वो गटर के
मुझे कुछ चाहिए, आप बोलिए कि दीदी ये ये काम करना है, करेंगे.
गटर के
बात हुआ है उस दिन, मीटिंग हुआ है, आप लोग नहीं थे मीटिंग में. कोई था इसमें से मीटिंग में मेरे साथ?
जल्दी जा सकते हो, है ना? हाँ, ये आप इसके पास जा सकते हो.
तो शाम को मेरे पास आओ.
और दूसरा लाड़की बहन तो है, पर हम सब लोग आधे टिकट में सफर करते हैं, है कि नहीं सबके?
इधर ही रहती हूँ मैं, यहाँ पे पीरवाड़ी में.
तो ये अच्छा है ना, उसको आप
चलो
स्टँड के बाजू में हमारा ऑफिस है ना,
सब लोग दीजिए मत.
चले, कमल के बटन.
महिला बाल
और दोनों महाराज साहब की तरफ से और भारतीय जनता पार्टी की तरफ से आपकी मैं महिला उम्मीदवार हूँ, रेणु येळगावकर. तो कमल के चिन्ह पे आप बैठक में थे ना उस दिन? हाँ, तो आपको पता है. तो कमल के चिन्ह पे 3 बार जो अपने नगर अध्यक्ष हैं अमोल दादा मोहिते, चेतन दादा सोलंकी पुरुष कैटेगरी में, और महिला में मैं रेणु येळगावकर. तो 3 बार आप लोग कमल का बटन कीजिए, क्योंकि पहली बार आया है तो काम करने की बहुत संधि है और हम भी आपके लिए कमल काम करना चाहते हैं. केंद्र में अपनी सरकार है, राज्य में यहाँ पे भी जितने मंत्री हैं, आमदार खासदार है, सब अपने बीजेपी के हैं. तो बिना कुछ डर के और बिना कुछ दूसरा गैर समझ के आप हक से इस बार बीजेपी को पूरे इससे मदद कीजिए, तो आपके भी काम होने में आसानी होगी. ठीक है, विश्वास रखिए. धन्यवाद.
राजे भोसले साहेबांचा विजय असो. छत्रपती शिवेंद्र राजे भोसले साहेबांचा विजय अमोल दादा मोहितेंचा विजय असो. रेणुताईंचा विजय असो. चेतन सोळंकी दादांचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. रेणुताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आला रे आला, इकडून आला, इकडून आला.
बहुत सारे लोग थे बट सबको जाने में मैंने
आप आइए. फिर भी आप लोग ध्यान रखिए, आप लोगों का आशीर्वाद रखिए. अब आपकी महिला उम्मीदवार है, आपके घर की है, इधर ही रहती हूँ मैं फिर गोरखपुर में, कभी भी आ सकते हैं आप. रेणु येळगावकर 3 बार कमल. हाँ ठीक है, सबको.
घरी जाऊन सगळ्या
चला.
आम्हीच हा.
सबके आशीर्वाद है.
सगळ्याच्या वाट बघत होती.